तर हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि आज आपण कृष्णासाठी एक गेम घेणार आहे नवीन. इकडे आहेत आपल्या चिट्ट्या, ज्या की आहेत अकरा, आणि आपले सगळे खिलाडी पण आहेत बघा घरचेच. आणि आपला गेम असा आहे बघा, ह्या चिट्ट्यांमध्ये ह्या वेगळ्या वेगळ्या चिट्ट्या आहेत आणि ह्याच्यात लिहिलंय टास्क. ते जसं की काहीतरी काम करायचं सांगायचं ह्यांना, तसं ह्या चिट्ट्यांमध्ये टास्क लिहिलंय आणि प्रत्येकाने ती टास्क करायचं. तर आपण पहिले चिट्ट्या उधळणार, कृष्णा उधळणार, एक चिट्टी उचलायची आणि त्या जी येईन लिहिलेलं ते करायचं. तर बघू आपण कुणाला काय येतंय. कृष्णा, तर सगळ्या चिट्ट्या काढून हातात घे. आणि पहिलं टास्क करणार आहे कृष्णा. कृष्णा उधळणार, कृष्णा चिट्टी घेणार आहे. है ना कृष्णा, घेणार का?
नाही, हे ह्यांनी नाही.
बरं, को- पहिल्यांदा पहिल्यांदा कोणी?
अं, आपा.
तर पहिल्यांदा आपण वर टास्क. आपा हे धर पडदेस ना, उदळ चल. प- तसं नाही, असं हातात ही कर की असं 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 करायचं आणि उधळायचं.
असं असं करायचं आणि अशा टाकायच्या.
<laughs> पिवडीला किती आनंद झाला, टाळ्या वाजवते ती. हा उदळ अशा लय पण नाही.
उधर.
हा आपा कोणती तरी येत. हा खोला, काय येत त्यात बघू.
अरे चिठ्ठीत काय आहे?
उखाणा घेणे.
उखाणा घेणे. आपण आलाय उखाणा आईसाठी.
आज आज काय ते होय?
आपा
आपण काय रोज नाव घेतात.
आपा आपा चला आईसाठी उखाणा घ्या आता.
नाही, आता आता उखाणा घ्यायचा, उखाणा घ्यायचा.
तुम्हाला ते टास्क आले.
तसलं बी असतं काय?
मग काय हे बघा, उखाणा घेणे
मग काय? हा, इकडे जाऊ, इकडे जाऊ. हा.
आपणसाठी. हा
अय, आपणसाठी नाही, आजीसाठी उखाणा घ्या.
आता काय घ्यावं?
हा आपा, तुम्ही आईसाठी उखाणा घ्यायचा घ्या.
काय काय घेतात का?
काय बी घ्या, नाव घ्या, नाव.
काय
आता गाड्याचे नाव माहित नाही काय तुम्हाला? काय आहे ते गाड्याचं नाव गड्याने घ्यायचं.
नाव घ्या. काय बी नाव घ्या.
घ्या.
काय सवर्णीन काय ते?
तसं नाही, तसं नाही,
अय, तसं नाही, तसं नाही.
मग
नाव नाही, उखाणा घ्यायचा उखाणा उखाणा
ते काय लग्नात नाव घेताय काय तुम्ही?
मला मला नाही येत, मला नाही येत घ्यायला.
घ्यायचं. मग तुम्ही आईला इचरून इचरून घ्या, पण कसं पण घ्या.
हा, घ्या.
कसं का?
आई
घ्या घ्या घ्या.
म्हणा काळी उंगडी चट्यापाट्याने सवरणी माझ्या एका रट्ट्याची.
आईने पण कसं काय भारी नाव सांगितलंय म्हणून.
काळी गोंगडी चाट्या पाट्याची, सवर्णी माझ्या एका झपाट्याची.
आपण झालंय. तर ही चिठ्ठी आपण आता बाजूला
झालं मला
रट्ट्याची म्हणा जास्त.
काढून ठेवू.
बाबडू.
आता कुणाला रे कृष्णा, कुणाला सांगायचं?
आता मम्मी, वहिनी.
एकाच एका सांगायचं एका.
एकाला सांगू, मम्मी का वहिनी?
अं, मम्मी.
आ, आता कृष्णाच्या मम्मीची बारी. उदय चल चिट्ट्या. मामी उचला एक.
थांब बाळा, थांब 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 थांब.
ए थांब, मम्मीला मम्मीला उचलू दे मम्मीला.
आता काय शेत काय काय माहित नाही.
घ्या कोणते तरी एक.
याला विचार करता इकडे. हे चिठ्ठी बघ काय आहे.
अरे मामीला चिठ्ठी आली काय?
जा इकडे जा, इकडे जा.
फुगा फुगवणे. मामीला दहा फुग फुगवायच्यात.
द्या फुगा फुगवते.
दहा. ए ए फुगा आणा, फुग फुग फुग.
ते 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 ते.
दहा फुग फुगवते. काल फुगे येऊ नाही तर मला चालेल.
मामीला टास्क आले दहा फुगे फुगवणे. तर ही चिठ्ठी आपण बाजूला ठेवू.
फुगा फुगवायला लागते मी.
मोजून हा, मोजून पहिला.
औ.
दोन चिठ्ठ्या.
पहिल्यांदाच बोलला हे तर.
पहिलाच फुगा फोडला. हा, सगळं फुगवून साईडला ठेवायचं, मग दहा मोजणार.
हात पण परत फुगव.
थांब बाबू. खाली टाका, खाली टाका.
धरा.
एक फुगा फुगवा, दुसरा फुगा.
तिला दे.
निमित्तच का फुगतोय? दुसरा द्या ना मला ही.
चालायला काय झालं नाही चालाय.
ए का काला करता? लवकर लवकर.
चालायचं लवकर लवकर.
ए पोरगी चिट्ट्या उचलायला लागली.
गाठण बसा ना मला. हा दुसरा धरा.
चला दुसरा पण फुगा झालाय, कृष्णा घेऊन चालला. तिसरा पण फुगा मामींचा झालाच आहे. झाला, पिवडीने घेतला. पिवडे तो तो पिवडीने घेतला. फुटन परत फुटल्या मग काउंट नाही होत.
बस बस बस.
चला येऊ तुमचा यो पाचवा फुगा आहे ना,
किती झालं तरी तरी बघा की फुग.
आणि तू फुगे तुला कळत नाही, हातात घेतला फुग मोजायचं.
नाही मोजलंय, लेकर गोळा करते.
पाच हाताला सांभाळायला.
नाही नाही
यो सहा सहावा यो. पिवडे फुटा नका,
ए झालं माझं फुग फुगवण.
तुम्हाला नुसतं फुगवायचं नाही तर.
ए तुका दाताला फुटते या वाटते.
तरी तर मामींचा चालला आता शेवटचा फुगा. मामींनी शेवटच्या फुग्याची गाठ पण बांधली. आणि आता तुम्हाला दहाची दहा फुगं फोडायच्या, दहा फुगं फोडायच्या. मग बा पोरांनी फोडला असेल तर मला नाही सांगायचं. नवीन फुगा फुगवायचा आणि फोडायचा. तुम्हाला दहा फुगं फोडायचा.
आणि काउंट करायचं बरं का.
हे बघा फुगवा, अजून एक फुगा फुगवा.
झालं गेलं. आधी मी फडते, आधी मी फडते मग फुगवते.
हा?
नाही, पायाने फोडायचं आहे, हाताने नाही.
पाच पाच सहा सात.
पुढं नका आपा, पुढं नका बाबा.
चला करा एका जागा गोळा आणि फोडा. कोणाला नाही. मामी तुमचा फुगा फोडता का?
अ, नका फुगवू, मला परत फुगावं लागेल. बरं अकरा झाले.
ए ए आपण एक आणला या
नाही
आपण एक आणलं.
फुगून आणला एक.
अगं फुगवल्यावर तिकडे गेलता.
अकरा फुग फुगावलं मामी.
फोडा फोडा पटकन पटकन.
फोडा.
ए, नाही फुगवू.
एक, हा, मारा उडी. दोन, तीन, चार, पाच.
अयो. ए, थांब की लगा.
ह्याने फोडला तर नाही, हा. ह्याने फोडला तर नाही, तेव्हा फोडतय.
ए कृष्णा फोन
सहा
अयो.
आणि सात. सात फोडलं तर चला अजून
आज तीन.
आता तीन फुगं फुगवायचं आणि ते फोडायचं.
तीन फुगा फुगवायचं आणि फोडायचं. मला देतो फुगवायचं.
तुला ह्यांच्या हातात दे, तुला पडतोय फुग.
हा सर सर बाजूला.
कसला फुगा आणल्यात?
दिवाळी सेल माल आहे.
नाही बाहेर जाते.
बस फुटतो बारका.
बस बस.
चला पडीस न गाठण नाही मारली तर जमते फोडा.
तुझ्या पैसे दे का मागे?
नाही गाठण मारून पायाने फोडायचा, मारा गाठण. चला चला अजून दोन फुग फुगवायच्या तर मामींला
दे सीधा पैसे दे.
फोडा.
आणि फोडायच्यात. फोडा फोडा.
हा अजून दोन.
चला अजून दोन दोन.
अजून.
आहे हे काय ह्याच्या हातात एक आहे. ए दी इकडे दी.
आणि ती फुटल्या ती आवाज सोडते.
संपलं संपलं संपलं.
बरं चला जाऊन द्या मामींकडून. लय फुग झालं पण लेकरांनी फोडलं म्हणून मामींला माफ. कृष्णा चल ये चिट्ट्या उदाय परत. आ, कृष्णा उधळणार आणि कृष्णालाच टास्क जी पण येईन ती.
ए तू उभा जरा.
कृष्णा करायचा नाही केलं की मग बघ.
फोड पायाने फोड.
तू हॅपी बर्थडे करते या.
ए रेडी का रेडी का?
हा उधळ.
कृष्णा उधळ. असं नाही मिक्स करून उधळ.
असं नाही उदळ की असं धरायच्या उदळायच्या.
धर मिक्स कर हात असं असं आणि मग उधळ.
हाताचा पेन टाक खाली.
चल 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 उचल एक चिट्टी एक चिट्टी एकच हा. खोल
दोन आले,
दोन आहे, दोन दोन टाक.
खोल चल खोल खोल
तीन आले.
दोन तीन
खोल खोल. तीन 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 चिट्ट्या कृष्णा घेऊन वाजलाय.
काय रे काय रे?
काय दारूच
दारूची पाच नाव
ते दारूच पाच नावं सांग, दारूच पाच नावं सांग.
दारूची पाच नाव
त्याला का नाव
काय सांग तर?
नाव सांग.
हे नाही येत मला.
सांग.
देशी देशी दारू म्हण.
नाही येत.
किती दारू?
आय सांगती मग
हा हा देशी
दारू. दारू आहे ती, दारू प्यायचंय.
देशी दारू म्हण, देशी दारू.
जा.
आजी सांगती त्याला दारूच नाव.
हा बस.
चला आता कृष्णाचं कट.
मग आता दुसरं उदळ.
कृष्णाला काही येत नाही. कृष्णा चल उदळ आता हिच्यावर.
आता उदळ. आता सिटीवर.
हा हिच्यावरती. ए चल उचल एक.
उचल.
आपा तुम्ही संपलाय, तुमचं झालंय तुमचं झालंय आपा.
ओके ही फक्त
ए
ए खोलू नको र. ए उचल एक. अरे का बस ना.
ए उचल.
ए उचल पडीच नाही एक.
दोन नुसतं उदळायचे त्या.
उचल.
उचल.
आ खोल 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 खोल.
मिरची.
मिरची खाणे.
इकडे दा, इकडे दा, इकडे दा.
मिरची खायची आता.
मामी पटकेस मिरची आणा, पटकेस.
मामी मिरची आणा.
दहा बारा मिरची आणा, दहा बारा मिरची आणा.
मिरची मिरची.
जा, जा.
पडदिसनी एक मिरची घ्या.
एकच एकच एकच.
एकच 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 घ्यायची मामी.
अयो
खा मिरची खा.
मामीलाच खुशीत वाटतं मिरची चारायची म्हणून.
आवाज लहान आणा की जरा.
तर चला
किती गोळ्या आहेत?
इतनी खुशी, इतनी खुशी.
तर ही चिठ्ठी आपण ठेवू आता बाजूला.
एक एक खायची, एक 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 एक.
खा.
इथनं फाटा की
लहान
ए काय रे मिरची.
दोन दोन असतात का?
एकच खायची ना?
हा एकच एकच.
काढ दे.
चल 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 मिरची.
ए ते नाही.
खाते ना.
ती एक गोळी एक गोळी खायची.
काय ना सांगितलं काय मिरची.
एका का सगळी खाते.
इकडे बघ.
सगळी खा.
आ, मिरची मिरची कैसी लगी मिरची.
तर आपण जाऊ शकता, आपला दरवाजा इकडे मोकळा आहे. आणि आता आपण पुढचं आई आईवर आता पुढचं टास्क. तर चला आपण चिट्ट्या इथं आता उचल, चल एक चिट्टी
उचलो.
उचल कोणती पण. त्या जी लिहिलंय ती तुला करावं लागेल ना.
हं.
कोलवर बघू गाणं म्हणणे, तुला म्हणायचंय गाणं, गाणं म्हणायचंय तुला.
गाणं म्हण.
आता काय म्हणू गाणं?
कोणचं म्हण, काय म्हण, कुठलं म्हणायचं ते म्हण.
म्हण गाणं. हे आईला आलंय गाणं म्हणणे. ही चिठ्ठी ठेव आपण बाजूला. आणि आता आय गाणं म्हण मस्त पैकी कोणतं तरी आता भारी इंस्टाग्रामला ट्रेंडिंग कोणतं ती म्हण गाणं.
हा. आता मला कोणचं गाणं यायचं बाबा, मला गाणं येत नाही, काय म्हणू गाणं?
एक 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 गाणं.
हा येतंय म्हण.
हा
पण म्हणायचं येत नाही मला. तुम्ही सांगा आधी गाणं म्हणते मग कोणचं म्हणू?
एक म्हण की कोणतं पण तुला जी येत ती.
परदेशी परदेशी
म्हण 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 म्हण.
परदेशी परदेशी जाणार नाही म्हण.
जनन है मुझे छोड के, मुझे छोड के बा झालं.
बस झालं. चला आईने पण मस्त गाणं म्हणलंय. आणि आता आपल्या दुसऱ्या आजीबाई या, आता तुमची बारी.
अजून बऱ्याच चिठ्ठ्या राहिले इथे.
हा आता उजवा चिट्ट्या आ, घ्या एक चिठ्ठी कोणती पण, कोणती घ्यायची? आ, चला ही चिठ्ठी निवडली. आता आपण हिला खोलू.
कुलूप किल्ली.
उड्या मारणे.
हे गाणं लाव म्हणजे उद्या मारते त्या.
उड्या.
हे गाणं लाव, हे गाणं लाव.
इथं आहे उड्या मारणे.
सीधा गाणं गाणं लाव.
ही चिठ्ठी आपण ठेवू बाजूला.
बिना गाणं
ए गाणं लाव, गाणं लाव, गाणं लाव, उड्या मारायच्यात आता.
मोबाईलवर गाणं लाव, झिंग झिंगाट गाणं लाव. त्याच्यावर त्यांचं करतात झिंग झिंग झिंगाट.
कोणतं? जिंग जिंग जिंगाट गाणं लावायचं म्हणते आई. चला आता गाणं लाव आणि उड्या मारायला लाव. तर इथं आपलं लागलंय गाणं आणि इकडे चालू झाला डायरेक्ट डान्सच उड्या सोडून सगळेच नाचायला लागले. टास्क भेटलं होतं. तर चला आता सासूबाईचा डान्स पण झाला, आजीबाईचा डान्स कसा वाटला ते पण कमेंट करून सांगा. आणि आता आपण व्हिडिओला करू एंड, कारण आता <laughs> कटाळा आला, लय हसायला यायला लागले. सासूबाई लय भारी नाचले आजीबाई. तर चला व्हिडिओला आपण इथं एंड करू आणि कृष्णाचा पुढचा कोणता गेम घ्यायचा ते नक्की कमेंट करून सांगा. चला बाय बाय.